शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर उपसंपादक. कोपरगावचा गड भाजपकडेच. पराग संधान यांच्या रूपाने कोपरगावला मिळाला नवा विकास पुरुष. 409 मतांनी ऐतिहासिक विजय. सविस्तर वृत्तांत. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपचे पराग संधान यांनी विजय मिळवला आहे. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हे गटाने या विजयाने शहरावर आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. पराग संधान यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट उमेदवार ओम प्रकाश काका कोयटे यांचा 409 मतांच्या निसटत्या फरकाने पराभव केला आहे. रविवार 21 डिसेंबर रोजी झालेल्या मतमोजणीत सुरुवातीपासूनच दोन्ही उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. प्रत्येक फेरीत मतांचे पारडे कधी इकडे तर कधी तिकडे झुकत असल्याने कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली होती. परंतु शेवटच्या फेरीत पराग संधान साहेब यांनी 18,503 मतांसह निर्णायक आघाडी घेत विजय खेचून आणला. निकाल जाहीर होताच कोपरगाव शहरात भाजप आणि कोल्हे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. हा विजय माझा नसून कोपरगावच्या प्रत्येक नागरिकांचा आहे आणि कोल्हे परिवारावर असलेल्या विश्वासाचा आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव कटिबद्ध असेन. जनतेने दिलेली ही जबाबदारी मी निष्ठेने पार पाडेन, अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान साहेब यांनी दिली आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर उपसंपादक.